मान्यवर आहेत सगळे. सर्वात श्रेष्ठ ज्येष्ठ अनन्याचे आजोबा, माझे सगळे पूर्वीचे विद्यार्थी, त्या विद्यार्थ्यांचे सासलेले विद्यार्थी, आजी आणि माजी. ज्या मुलांनी ह्या स्पर्धांमध्ये भाग घेऊन यश आपल्यापर्यंत आणलं असे सर्व पालक वर्ग आणि सगळे खेळाडू. मला कल्पना नव्हती त्या मुलांचा सत्कार करायचा कार्यक्रम ठेवलेला आहे आणि आम्हाला उपस्थित राहायचं आहे असं वाटत होतं आम्हाला. पण आल्यानंतर जरा वेगळं स्वरूप बघायला मिळालं. तर आम्हीच इथं मान्यवर म्हणून खुर्चीवर बसलोय आणि त्या मुलांचा सत्कार करतो. काय हरकत नाही, आनंद वाटला मला. आपणाला जीवनामध्ये यश जर मिळवायचं असेल तर काही गोष्टी आपणाला पाळल्या पाहिजेत सर्वांनीच. ह्या मुलांच्यासाठी तर इतकं व्यासपीठ आता मोकळा आहे यश मिळवण्यासाठी भविष्यामध्ये, आणि तुमच्या पुढं हा एक मोठा आदर्श आहे. सगळे बसलेले आहेत आजूबाजूला, पालक वर्ग आहेत, गावातले प्रतिष्ठित आहेत, तुमच्या वडिलांचे वर्गमित्र आहेत, आमच्यासारखे शिक्षण क्षेत्रात काम करणारे आहेत, सोशल ॲक्टिव्हिटीमध्ये काम करणारे आहेत, माझ्याबरोबरच मुख्याध्यापक म्हणून आता शाळा सांभाळणाऱ्या पाटील मॅडम आहेत. या सगळ्यांच्या पुढे तुमचा सत्कार होतोय आणि काहीतरी तुम्हाला प्रेरणा म्हणून गोष्टी ऐकायला मिळतात. तुम्ही खरोखर भाग्यवान आहात. का भाग्यवान आहात त्याचं एक साधं उदाहरण देतो मी, माझं स्वतःचं उदाहरण देतो म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तुमच्या मनामध्ये जर एखादी गोष्ट करायची जबरदस्त इच्छा असेल, ती कुठं पाहिजे? पहिल्यांदा आपल्या मनामध्ये पाहिजे, बरोबर का? दुसऱ्याने सांगितलं काय करतो, ऐकतो आणि सोडून देतो. आपल्या डोक्यात कुठं असतं ते. तुमच्या मनामध्ये पहिल्यांदा गोष्ट लक्षात आली पाहिजे की मला हे करायचं, काय करायचं हे पहिला ठरवलं पाहिजे तुम्ही, बरोबर आहे की नाही? ठरवलं तर मग काय होणार आहे, तुम्हाला हळूहळू त्या गोष्टीकडे जाण्याचे मार्ग आपोआपच मिळणार आहे, बरोबर आहे की नाही? भूक लागल्यानंतर आपण अन्नाचा शोध घेतो ना, भरलेल्या पोटाला काय आपल्याला अन्न लागतं का, आवश्यकता असते का? नाही. मोकळं तुमचं मन नेहमी काहीतरी कर्तृत्व करून दाखवण्यासाठी सतत मोकळं असलं पाहिजे आणि ते भरण्यासाठी तुमच्या डोक्यात चांगले विचार असायला पाहिजे. त्याचं कारण असं की माझे आई वडील, आता सांगतोय तर मला सांगायला ते अभिमानाची गोष्ट वाटते, फार साधे अडाणी, एक अक्षर माहीत नाही, अ की ब कसं लिहायचं असते त्याला अ म्हणतात, काही माहीत नाही. आम्ही सात जण भाऊ आणि एक बहीण. मुलांना जन्म द्यायचं आणि सोडायचं बस. त्यांचं संगोपन कसं करायचं हे आई वडिलांना माहीत पाहिजे ना. माहीत नसणाऱ्या कुटुंबामध्ये आमचा जन्म झाला.
मग विचार करा, कमळ कुठं असतं? चिखलामध्ये असतं. ते फुलांचं कोण आहे? राष्ट्रीय फुल आहे की नाही? किती मोठा दर्जा आहे बघा. ते चांगल्या पाण्यात, बिसलेरी पाण्यात आलंय नाही. गुणवत्ता, टॅलेंट, जिद्द म्हणतो आपण, जे विचार ठरवतो ते कुणाच्याही मनामध्ये असू शकतं, लक्षात घ्या, कुणाच्याही घरामध्ये असू शकतं. त्याला ना जात, ना पात, ना धर्म, ना श्रीमंती अजिबात चालत नाही. ते कुठल्याही घरामध्ये टॅलेंट असू शकतं, तुमच्यामध्ये आहे, लक्षात ठेवायला. मग अशा स्थितीमध्ये मी शिकलो, मला शाळेत जा असं म्हणणार कोण नाही. शाळेत जा म्हणणार, तुम्हाला सगळे जा म्हणणारे आहेत, बरोबर आहे का नाही? शाळेत गेलं तर शाळेला लागणार जे साहित्य असतं ते देणारे पण कोण नाही. मग ते कसं मिळवलं असेल? जर ते मला शिकायचं असेल तर मी काय करणार? ते शोधणार ना, बरोबर आहे का नाही? तर मी स्वतः कळायला लागल्यानंतर तुमच्यावर असताना काम करायचं शेतामध्ये, कुणाच्याही काम बांधावर जायचं, काम करायचं, पैसे घ्यायचे आणि ते पैशाचं काय करायचं? पुस्तकं आणायची, वह्या आणायच्या, लागणार साहित्य आणायचं. ते डोक्यात विचार आहे म्हणून. हा, डोक्यात माझे विचार असतात, आई बाबा बघत नाही, कशाला शाळा शिकायची, मला काय होत नाही. शिकलो असतो का आपण? विचार किती महत्वाचा आहे बघा. आज हे राज्य राज्य पातळीपर्यंत खेळाडू गेले, स्पार्क माहीत नसताना उशिरा काळ आला तो स्पार्क, तरी सुद्धा तिथपर्यंत पोहोचले. हा, आणि त्याच्यासाठी व्यासपीठ फार महत्वाचं असतं की जे बनकर सरांनी तुम्हाला निर्माण करून दिलं. आणि त्या रस्त्यावर चालण्यासाठी आमच्यासारखे शाळेतले शिक्षक आहेत प्रोत्साहन देणारे. आणि आम्हालाही वाटतं की ही मुलं अशी जावीत, त्यांच्या पाठीवरती कोणाचा हात हा असावा. हे सगळं तुमच्याकडे आहे, मग तुम्हाला किती वेगानं पळता येऊ शकतं बघा, विचार करा, कल्पना करा फक्त तुम्ही. तुमच्या मनामध्ये जर विचार आला तर तुम्ही ते लक्षात घ्या, करणार आहे गोष्ट. टीव्ही कोण बघतं? तुम्हाला कोणीही सांगत नाही टीव्ही बघा म्हणून, तुम्ही ठरवता मला टीव्ही बघायचंय. मग तुम्ही काय करता? टीव्हीकडे जाता का नाही? जाता का नाही? लगेच जाता. काय खायचं आहे तुम्हीच ठरवता, तुम्हाला कोण सांगत नाही, सांगितलं तर तुम्ही ऐकत पण नाही त्याचं. मी हे खाणार, तुम्ही बरोबर ते पदार्थ मिळवायचा प्रयत्न करायला लागता. आईकडे मागून घेता, पप्पांच्याकडे मागून घेता, शेजाऱ्याकडे मागून घेता, मित्राकडे मागून घेता. तुम्हाला पाहिजे ते तुम्ही करता. सर्वात पहिल्यांदा काय महत्वाचं असेल तर तुम्ही पहिल्यांदा ठरवलं पाहिजे, माझ्याकडे टॅलेंट कुठला आहे, माझ्याकडे गोष्ट कुठली आहे, मला काय आवडतंय, बरोबर आहे? अशा शोधलं पाहिजे तुम्ही. तर तुम्ही ती गोष्ट करायला पुढे पुढे तयार होत जाता आणि ती करत जाता आणि तुम्हाला एक दिवस सक्सेस मिळतं, बरोबर आहे की नाही? जिद्द पाहिजे, चिकाटी पाहिजे, पेशन्स पाहिजे. लगेच तूप खाल्ले की रूप या असं नाही. आपल्याला मनुष्य हा जन्म एकदाच मिळतो, परत परत पुन्हा मिळणार आहे का? चला या जन्मात मी केलं नाही, पुढच्या जन्मी बघतो करतो, मिळून दाखवतो. नाही, याच जन्मामध्ये करायचं आहे. एकमेव हा जन्म असा आहे जीवाचा, मनुष्य जन्म, की तुम्हाला कर्तृत्व करून दाखवायला संधी आहे. तुम्ही सगळ्यापेक्षा वेगळे आहोत हे दाखवायला पाहिजे. आणि वेगळे पण दाखवण्यासाठी वेगळे कष्ट पाहिजे, विचार पाहिजे, बरोबर आहे का नाही? मग ते तुम्ही मनात निर्माण केलं पाहिजे बाळांनो. तुम्ही जर निर्माण केला ना, आमच्यापेक्षा किती मोठं व्हाल तुम्ही. मी स्वतः पैसे कमवून शाळा केली, कॉलेज केले, जिथे ठरवलं शिक्षक होणार, मी शिक्षक झालो. जे ठरवलं ते मी झालो, कोणाच्या मदतीविना. पहिले काही मग नंतर ज्या वेळा कमी पडले त्यावेळेला समाज जसे हे मदत करतात अशी मदत करणारी माणसं सुद्धा सर मिळाली. करणाऱ्याच्या पाठीमागं हजारो हात पाठीशी असतात, धावून लक्षात घ्यायचं. तुम्ही जिथे कमी पडाल ना, जर तुमची मेहनत सरळ असेल, प्रामाणिकपणाने कष्ट असेल, तर तुम्हाला मदतीची गरज नाही, आपोआपच मदत गोळा होते. पण तुमचं करणं पाहिजे, करणं नसेल तर होणार नाही. मला राहायला घर नाही, ग्रामपंचायतच्या ऑफिसमध्ये सर मी झोपत होतो. आंघोळीला गरम पाणी कधी माहीत नाही, उघड्यावरती जाऊन उघड्याच्या काठावरती विहीर आहे, ते पाणी टाक सोडलं जात होतं गावाला पुरवलं. जसे आपली इथली विहीर आहे कधी घेतली तशी विहीर गावाला पाणी पुरवणार, ते टाकी भरली की पाणी पडणार, त्याच्या खाली आम्ही आंघोळ करणार. पहाटे कोणाला माहीत नाही असं जाणार, लोक बघणार ना, ठीक आहे. म्हणजे गरज आपल्याला तर आपण शोधूया, गरज ही शोधाची जननी आहे. तसं तुम्ही एखाद्या खेळात भाग घेतला तर त्या खेळाचे सगळे नियम माहीत पाहिजे तुम्हाला, आदर्श डोळ्यासमोर पाहिजे तुमच्या, आणि मग पाठीमागून प्रोत्साहन तुम्हाला मिळतच असतं. आणि त्यात तुम्ही स्वतः इन्व्हॉल्व पूर्ण झालं पाहिजे, तरच तुम्हाला यश मिळणार नाही तर मिळणार नाही, लक्षात घ्यायचं. आणि यश मिळालं म्हणून हुरळून पण जायचं नाही. सचिन तेंडुलकरने एकदा शतक केलं तो कायमचं लक्षात राहील का? नाही, तो दुसऱ्यांदा पण करायला पाहिजे, चौथ्यांदा पण करायला पाहिजे. इतका केला पाहिजे की आजपर्यंत कोणी केलेला नाही. म्हणजे सातत्य किती पाहिजे बघा. एका यशाने हुरळून जाऊन उपयोग नाही, ते टिकवण्यासाठी आणखीन पुढे जाण्यासाठी सतत प्रयत्न राहील करत राहायला पाहिजे. म्हणजे आपणाला आयुष्यभर अखंडपणे अव्याहतपणे काम करत राहायला पाहिजे, कष्ट करत राहायला पाहिजे. थांबलं नाही पाहिजे. थांबला तो संपला. डबकं बघा पाण्यात, त्याच्यामध्ये जंतू होतात, होतात का नाही? का तर ते थांबलेलं आहे, ते वाहत नाही. वाहतं पाणी कसं असतं बघा, त्यात जंतू असतात का बघा? नाही, ते खळाळत असतं, स्वच्छ पाणी असतं, बरोबर आहे का नाही? तसं तुम्ही थांबून चालायचं नाही, तर सतत करत राहायचं आहे, तुम्हाला पावलं टाकत जायचे. भले तुम्हाला एखादी मोठं, अरे हे फार मोठं अवघड आहे, मला होणार नाही, दिव्य आहे, कसं काय करायचं, वर बघायचं नाही. एक पहिली पायरी बघायची, दुसरी पायरी बघायची, तिसरी पायरी बघायची, डायरेक्ट वर बघायचंच नाही. असं करत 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 एक एक पायऱ्या वर जाता, इतकं वर गेलेलं असता की तुम्हालाच कळत नाही की एवढ्या उंच मी कसं आलो म्हणून.
मला माहिती आहे अनन्या सांगेल म्हणून, मला ती म्हणेल सुद्धा मी इथून कशी काय गेली, बरोबर आहे ना. गेल्यानंतर तिथं ते टप्पे माहीत झाले ना हळूहळू, ते काय करायचं, तिथं काय करायचं आणि करण्याची तयारी पाहिजे. आपण ज्या वेळेला घाबरतो तिथं आपण थांबतो. घाबरायचं नाही. संघर्ष हा मानवी जीवनाला लाभलेला वरदान आहे असं मी म्हणतो. संघर्षाशिवाय काय मिळत नाही माणसाला. हा जो कार्यक्रम केला ना खूप चांगला आहे. का चांगला आहे? तुम्ही सगळे नशीबवान आहे तिथं बसलेले विद्यार्थी. मी फक्त तुमच्यासाठी बोलतोय बरं का, यांच्यासाठी बोलत नाही, मी मुलांसाठी बोलतोय. का तर तुम्हाला पूर्ण आयुष्य पुढं आता अखंडपणे काय, कोण कुस्ती खेळणार असेल, कोण क्रिकेट खेळणार असेल, कोण तलवारबाजीमध्ये असेल, ज्याला जो आवडतो तो खेळ, त्या खेळावरती प्रेम करायचं. प्रेम असेल तर ते काम होणार लक्षात, बरोबर आहे की नाही? प्रेम नसेल तर काम होईल का? म्हणून किती कठीण जरी असलं, निवडलं असलं तर त्याच्यावर प्रेम करायचंच. प्रेम करणारे शिक्षक आवडतात, मारणारे शिक्षक आवडतात का बघा तुम्हाला? नाही आवडत. मग ते प्रेम करणारे शिक्षक सांगितलं तुम्ही ऐकता, प्रेम आहे म्हणून ऐकता, लक्षात ठेवायचं. म्हणून तुम्ही श्रद्धाही ठेवलीच पाहिजे खेळावर. मग गुरूंच्यावर असेल, सपोर्ट करणारे असतील, आमच्यासारखे लोक तुम्हाला पाठिंबा देणार असतील, घरातले पाठिंबा देणार असतील, ह्या सगळ्यांच्या आशीर्वादाशिवाय होत नाही. मला जर साथ मिळाली असती तर मी आणखी काहीतरी वेगळा झालो असतो. बघा किती गंमत आहे. मग मी फक्त शिक्षक झालो, बरोबर आहे का? मी माझ्या पोरांना काय केलं माहिती आहे का तुम्हाला? माझे सर दोन्ही पोरं I I T. I I T म्हणजे काय तुम्हाला माहित नसेल कदाचित. हां, ते जोक नाही आहे I I T पर्यंत जाण्याचं. इंजिनिअरिंग क्षेत्रामधलं सगळ्यात टॉप मोस्ट इंजिनिअरिंग क्षेत्र आहे. तिथं कुणालाही ॲडमिशन मिळत नाही. तिथं बुद्धिवानच म्हणून असतात. तिथं काय पैसे बिसे वशिला विशिला आमदार का अजिबात नाही यायचा. त्याला बुद्धिमत्ताच लागते. अशी दोन बुद्धिवान मुलं मी माझी तयार केली. तयार केली म्हणजे काय केलं, त्यांना मी वातावरण तयार करून दिलं. फक्त मी शिकवलं नाही त्यांना, त्यांची बुद्धिमत्ता अफाट आहे माझ्यापेक्षा. पण ट्रॅक दिलेला जो असतो, सपोर्ट जो म्हणतो का नाही, तो सपोर्ट आई वडिलांचा असतो, तो तुम्हाला मिळाला आहे. तुम्ही लाख मोलाचा आहे म्हणतो तुम्ही, त्याचा फायदा तुम्ही करून घ्यायला पाहिजे. त्यांनी सांगितलेलं सगळं ऐकलं पाहिजे. तुमच्या डोक्यामध्ये फक्त हेच विचार पाहिजे, आजूबाजूला काय चाललंय ते बघायचं नाही, आपण जे ठरवलं ते बघायचं. त्या अनुषंगाने जी काय माहिती तुम्हाला घेता येईल ती घ्यायची. मोबाईल जरी वापरला तर मोबाईलमध्ये तुमच्या आवडीचंच तुम्ही बघितलं पाहिजे खेळाचं ते, तर तुम्हाला त्यातल्या सगळ्या गोष्टी हळूहळू एक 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 कळत जातात. थेंबे थेंबे ते असे म्हणतो का नाही, तसं एक एक गोष्ट छोटी छोटी तुम्हाला कळत जाते. आणि एक दिवस तुम्ही इतका स्मार्ट खेळाडू बनता. सचिन तेंडुलकरला जसं आज क्रिकेटमधला देव म्हणतात, तसं तुम्ही तुमच्या आवडीतल्या खेळाचा देव सुद्धा होऊ शकता. त्यामुळे स्वतःला कमी समजायचं नाही.
बरोबर आहे का नाही? मध्ये मध्ये विचलित करणारे खूप शक्ती येतात, बरोबर का सर? डिस्टर्ब करणारे असतात. आपण विचलित होतो आणि आपला मार्ग सोडतो, जाऊ द्या तुम्हाला काय होत नाही त्रास. हे त्रास सहन करण्याची क्षमता आणि येणाऱ्या संकटांना पुढे जाण्याची ताकद आपल्या मनामध्ये असली पाहिजे. हे डोक्यातच ठेवायचं कायमचं, तर तुम्हाला यशापर्यंत जाण्यासाठी कोणीही अडवू शकत नाही. झिजणं महत्वाचं आहे. चंदन बघा, किती त्याला झिजवा त्यावेळेला त्याचा सुगंध येतो पूर्ण, बरोबर आहे का नाही? उसातला रस आपोआप मिळतो का? त्याला पूर्णपणे पिळावं लागतं, निचरावं लागतं, त्याशिवाय त्याच्यातला रस मिळतो का बघा? मिळतं का? नाही मिळत. ढगाला कोसळावं लागतं तेव्हा पाणी आपणाला जमिनीवरती मिळतं, रचायला मिळतं. सूर्याला तापावं लागतं, तापल्याशिवाय जमीन बाष्पीभवन होत नाही, पाऊस पडत नाही. प्रत्येकाला जेवढं जास्त कष्ट करेल तेवढं जास्त मिळत असते. त्यामुळे जीवनामध्ये एक ध्येय ठेवायचे की मला कष्ट करायचंय, मला मेहनत करायचं. हा, तुमच्या तुमच्या क्षमतेप्रमाणे तुमच्या जे काय आवडीचं त्याच्यामध्ये मेहनत करायची. ज्याला अभ्यास आवडतोय अभ्यासामध्ये मेहनत करायची, ज्याला खेळ आवडतोय खेळामध्ये मेहनत करायची. तुम्हाला समाजामध्ये एक नवीन वेगळं म्हणूनच व्यक्ती बघणार. आज तुम्हाला काय वेगळं म्हणतात? तुम्ही एवढे हजारो मुलं आहेत पण तुम्ही काहीतरी वेगळं बरोबर दाखवले, बरोबर आहे का नाही? मग हे जर तुम्ही आणखी स्मार्ट करत गेला, वाढवत गेला, संपलेलं नाही वेळ, अजून भरपूर आहे. कुठल्याही वेळेला कुठल्याही वयोगटामध्ये आपल्याला सुरुवात करता येऊ शकते. त्यामुळे तुमची संधी अजून गेलेली नाही. त्यामुळे या खेळामध्ये तुम्ही पुढे पुढे भविष्यात प्रावीण्य मिळवायचं, जे काही मदत मिळते ती मदत घ्यायची, त्यांचा आदर करायचं, गुरूंचा मान राखायचा. भेदक अशी नजर पाहिजे. अर्जुनाला विचारलं मासे मारायचं म्हणलं तर बाणानंतर बाकीच्यांनी सांगितलं तुम्हाला काय काय दिसतंय? एकानं म्हणलं मला शेपूट दिसतोय, एकानं म्हणलं मला मासा दिसतोय. हा, पण फक्त कृष्ण अर्जुनाने काय म्हटलं, मला फक्त आणि फक्त डोळा दिसतोय, डोळ्याला मारायचं असतं. म्हणजे तुमची नजर कशी पाहिजे? फक्त आणि फक्त तुमच्या ध्येयावर पाहिजे. लक्षात असेल? त्याच्या उलट उदाहरण आहे एकलव्यांचं. जंगलामध्ये असे शिकारीला जात होते द्रोणाचार्य अर्जुनाला घेऊन, आणि जात असताना कुत्र्याचा भुंकण्याचा आवाज ऐकू येतो. त्यावेळेला गुरुला वाटतं आपण जरा परीक्षा घेऊया आपल्या शिष्याची. मग म्हणतो अर्जुनाला, द्रोणाचार्य म्हणतात गुरु, त्या कुत्र्याचा आवाज फक्त बंद करायचा, कुत्रं मेलं नाही पाहिजे. आणि ते पण कशाने बंद करायचं आहे? बाणानं, बाण मारून. अवघड आहे का नाही? का सोपं आहे? त्यात काय अवघड आहे म्हणतो, प्रयत्न करतो म्हणून काढतो भातातलं बाण, करतो नेम आणि मारतो अर्जुन. मारल्या मारल्या काही क्षणामध्ये त्या कुत्र्याच्या भुंकण्याचा आवाज बंद होतो.
अर्जुनाला वाटलं मी बरोबर काम केलं. गुरुला पण वाटलं वा काय माझा शिष्य आहे. बघा कसं असतं. मी अपोजिट उदाहरण देतोय तुम्हाला. चला म्हणतो ते कुठे आहे बघूया कुत्रं पडलेलं. जाता जाता असं बघता तर ते कुत्रं तिथं दिसतं. कुत्रं दिसल्यावर बघतो तर अर्जुनाला आश्चर्य वाटतं, अरे तो बाण जो आहे तो माझा नाही आहे बाण, हा बाण कुणाचा तरी दुसऱ्याचाच आहे. गुरुला वाटतं अरे एवढा कोण श्रेष्ठ धनुर्धारी आहे की माझ्या अर्जुनाला कुत्र्याचा आवाज बंद करता आला नाही आणि दुसऱ्याच कोणीतरी हा बंद केला. कोण आहे असं कळल्यानंतर शोध घेताना लक्षात येतं त्यांच्या एक एकलव्य असतो, तो कोया कोळी समाजातला असतो की ज्या कोळी पुत्राला खालच्या समाजातला आहे म्हणून त्या द्रोणाचार्यांनी विद्या नाकारली होती शिकवायचं. पण जिद्द मगाशी जे म्हटलं मनामध्ये आपल्या जे त्या एकलव्याने ठरवलं होतं गुरुनी नाही दीक्षा दिली तरी मला चालेल, नाही शिकवलं तरी चालेल, पण मी गुरूंचा आदर करणार आणि गुरूंचा नामस्मरण करून मी माझी विद्या प्राप्त करणार. त्याने गुरूंचा पुतळा तयार केला आणि त्या पुतळ्याला वंदन करून त्यांनी विद्या शिकली. इतकी विद्या शिकली, इतकी विद्या शिकली की तो बाण बरोबर त्या पुतळ्याचा भुंकण्याचा आवाज बंद करण्याची क्षमता त्यानं आपल्या बाणामध्ये निर्माण केली होती. गुरुने शिकवलं का? पाठबळ दिलं का? नाही. कोण श्रेष्ठ ठरलं? त्याचा आणि त्याचा फक्त आणि फक्त त्याचा विचार. म्हणून तुम्ही तुमचा विचार हा मोठा असला पाहिजे. डोळे बघा, चांगलं काम करतात आपण, बरोबर आहे का नाही? आंबा खाऊ वाटला तुम्हाला, बघितलं कोण? डोळ्याने बघितलं. बरं, आंबा तोडला का डोळ्याने? नाही तोडला. तिथंपर्यंत जाण्यासाठी काय कोणाची गरज लागली? पायाची आपल्या. बघितलं डोळ्यानं, पण जावं लागलं पायानं तिथं, बरोबर? बरं, पायाने गेल्यानंतर तोडायचं काम कोण करणार आहे? पाय करणार आहे का? नाही. पायाचं काम तिथं संपलं. हाताने दगड घेतलं, हाताचं काम. मारायचं काम कोण केलं? हाताने काम केलं. संपलं का? नाही. खायचं कोण? हाताने खाल्लं का पाडल्यावर? नाही खाल्लं हाताने. खायचं कोण आहे? तोंडाने खायचं. म्हणजे बघा, हे सगळे सगळ्या गोष्टी ज्यावेळेला एकत्र येतात त्यावेळेला काम होत असतं. आई वडील, गुरुजन, मित्रमंडळी, समाजातले थोर मोठे आणि तुमचा विचार जर निश्चित असेल ना तर ह्या सगळ्या शक्ती तुमच्याजवळ आहे, तुम्हाला मिळतात. फक्त तुमचं तिथपर्यंत जाण्याचं ध्येय असायला पाहिजे आणि असे तुम्ही ध्येयवंत आहात म्हणून तिथपर्यंत पोहोचलेला आहात. तर आणखीन ह्याच्याही पुढे तुम्ही जावा असं मला या ठिकाणी सांगायचं. तुम्ही जाणार मला खात्री आहे, कारण तुम्हाला आमच्यापेक्षा कितीतरी सपोर्ट सगळ्या दृष्टीनं असल्यामुळं तुम्ही भाग्यवान आहात. निश्चितपणाने तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये काहीतरी निर्माण करू शकता. तेव्हा मला या ठिकाणी बोलवला, त्या कार्यक्रमामध्ये बोलण्यासाठी पण संधी उपलब्ध करून दिला. मला फेटा बांधून म्हणून सरांनी माझा शान वाढवली माझी. हा, मला पण छान वाटलं. फेटा बांधणं म्हणजे साधी गोष्ट आहे का सांगा? हां, बोलवायचं फेटा बांधायचं किती गोष्ट मोठी असते.